Kopargaon नगर परिषद निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणात उमेदवारांची गर्दी तहसील परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी पाहतो की नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे, काळे आणि कोल्हे गटाचे, दोन्ही गटाचे जे उमेदवार आहे, आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहे आणि त्याचबरोबर जे नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहे ते देखील मोठ्या संख्येने आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. त्यामुळे तहसीलच्या आवारामध्ये मोठी अशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये आपण पाहिलं तर या ठिकाणी बॅरिकेडिंग करण्यात आलेली आहे आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते, सर्वच पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. महिला भगिनींची संख्या या ठिकाणची मोठी आहे आणि पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी बघितलं तर जे काळे पार्टीचे जे उमेदवार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहे काका कोयटे यांनी आता कोणतेही शक्ती प्रदर्शन न करता या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे उमेदवारी अर्ज सोपवला. त्यावेळेस आमदार आशुतोष काळे, राजेंद्र बापू जाधव, अशोकअण्णा रोहमारे यांसह मान्यवर जे आहेत उपस्थित होते आणि त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. ते नेमकं काय म्हणले काका कोयटे आणि आमदार आशुतोष काळे, पाहूया. कोणत्याही शक्ती प्रदर्शन न करता आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल?
शक्ती प्रदर्शन करायची आम्हाला गरजच नाही. आमची शक्ती जनता 2 तारखेला मतदानातून दाखवून देणार आहे. त्याच्यामुळे आम्ही प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज आमचे उमेदवारी अर्ज बरोबर मुहूर्तावर दाखल केले आणि वेळ पडली तर शक्ती प्रदर्शन करण्याची सुद्धा आमची तयारी आहे.
आपण बघितलं तर अनेक जण आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. माजी नगराध्यक्ष विजय वाढणे असतील, राजेंद्र झावरे असतील, त्याचबरोबर भरत मोरे, पराग संदर, काय आव्हान तुम्हाला एकंदरीत वाटतंय सगळ्यांना?
ते कोण निवडणुकीत उतरलं याच्यापेक्षा कोपरगावकरांचा लाडका काका निवडणुकीमध्ये उतरलेला आहे आणि मला सन्माननीय आमदार आशुतोषजी काळे यांचा पाठिंबा आहे. आज मला फॉर्म भरायला माझ्याकरता अशोकअण्णा रोहमारे आले, के जे सोमय्या कॉलेजचे सर्वे सर्व राजेंद्र बापू जाधव आले, राजेंद्र परजणे येत आहेत. अशा तालुक्यातल्या सर्व शक्ती माझ्या पाठीमागं आहे आणि कोपरगावची सर्वसामान्य जनता ही माझ्यावर निश्चितपणे आहे. तिथं शक्ती प्रदर्शन करायची मला कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही.
2 ते 3 दिवसांपूर्वी, म्हणजे 3 दिवसांपासून तुम्ही ग्राउंडवर प्रचार करता, नागरिकांची गाठी भेटी घेत आहे, काय एकंदरीत रिस्पॉन्स तुम्हाला मिळतो?
नागरिकांचा प्रतिसाद एवढा प्रचंड आहे, म्हणजे मी आजपर्यंत 1150 कुटुंबियांच्या भेटी घेतलेल्या आहेत. सकाळी बरोबर 8 वाजता मी बाहेर पडतो तर रात्री 11 वाजेपर्यंत या गाठी भेटी चालू असतात. आणि जे काही मला जाणवलं की या कोपरगाव शहराच्या विकासासाठी जी काही माझ्या आशुतोष दादांनी आणि अजय दादांनी निवड केलेली ती सार्थ ठरवण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे. विशेषतः मला सांगायला आश्चर्य सुखद धक्का बसला मला. मी जेव्हा प्रभाग क्रमांक 1 आणि 2मध्ये फिरलो, माझा असा थोडासा गैरसमज होता की माझ्या प्रभाग क्रमांक 2मधून मी गावातला सर्वाधिक्य मताधिक्य देणार आहे, परंतु प्रभाग क्रमांक 1 आणि 2मध्ये आशुतोष दादांनी जी कामं केलेली आहे, मग इथं सर्व कोपरगाव त्या जनतेला विनंती आहे, काम कसं आहे, कामाची क्वालिटी कशी आहे, दर्जा कसा आहे, हे तुम्ही प्रभाग क्रमांक 1 आणि 2मध्ये जाऊन बघा. त्या ठिकाणी जे रस्त्यांचं डांबरीकरण केलेलं आहे, 9-9 इंच जाडीचे रस्ते त्या ठिकाणी हायवेचे सगळे स्पेसिफिकेशन वापरून त्या ठिकाणी जे रस्ते केलेले आहेत, दीड दीड फुटाच्या ड्रेनेज त्या ठिकाणी केलेलं आहे. याच्यामुळे नागरिक प्रचंड खुश आहे. केवळ प्रभाग क्रमांक 1, 2 आणि 3 मधूनच मला किमान 5,000चं मताधिक्य मिळणार आहे.
विरोधकांनी प्रचार सुरू केलेला आहे की बाह्य शक्तीने लादलेला हा उमेदवार आहे कोपरगाव.
बाह्यशक्तीचं काही कारणच नाही. उलट जे पराग संधान उमेदवार आहेत, मला कोणाचं नाव घ्यायची आवश्यकता नाही, ते काही कोपरगावचे रहिवासी नाही, मी कोपरगावकर आहे. ते नाशिक जिल्ह्यातून आलेलं पार्सल आहे आणि कोल्हेंच्या घरातला तो उमेदवार आहे. कोल्हेंकरता पराग संधान काय काय करतात हे सगळ्या गावाला माहीत आहे, तर त्याच्याकरता वेगळं स्पष्टीकरण देण्याची मला आवश्यकता नाही.
अर्ज दाखल केला आहे.
म्हणजे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, असे 31 फॉर्म भरायचे होते. म्हणजे 31 उमेदवार असतील, त्यांचा पर्यायी बाकीचे काही ठिकाणी उमेदवार असतील. तर या सगळ्या गोंधळामध्ये डॉक्युमेंट तपासणी असेल, या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या झाल्या पाहिजे. आणि आजचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळं कुठलं शक्ती प्रदर्शन आता करण्याची गरज नाही. योग्य वेळी आम्ही ते करू आणि खऱ्या अर्थाने गरजही नाही. जनता त्या ठिकाणी 2 तारखेला काकांना सांगितल्याप्रमाणे मतपेटीतून आपला आशीर्वाद काकांच्या मागे निश्चित उभे करतील, नगरसेवकांच्या मागे निश्चित उभं करतील, याची मला खात्री आहे. नगराध्यक्षासह नगरसेवकही त्या ठिकाणी निवडून येतील आणि उपनगराध्यक्ष देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा त्या ठिकाणी कोपरगाव नगर परिषदमध्ये राहील.
प्रभागातील जे उमेदवार आहे आजपर्यंत आपण जाहीर केलेले नाही, यामागचं खूप काय नाही.
तर अनेक उमेदवार आहे. आम्ही सगळ्यांचा सल्ला घेऊन, एक वॉर्डामधल्या लोकांचा विचार घेऊन, चाचपणी करून आम्ही निर्णय घेणार आहे. आणि काही ठिकाणी 2 फॉर्म भरले, काही ठिकाणी आम्ही निर्णयापर्यंत आलेलो आहे. तर काही नाराजी वगैरे असेल कोणाची, ते काढण्यासाठी पुढे वेळ मिळावा. काय आताच नाराजी झाली तर मग नको अडचण म्हणून.
आयत्या वेळी उमेदवार आणल्याने राष्ट्रवादीमध्ये पक्षांतर्गत मोठ्या प्रमाणात नाराजी असल्याचे समोर सांगण्यात येत आहे विरोधकांकडून, यावर काय सांगाल?
काय काय
पक्षांतर्गत नाराजी असल्याचं सांगण्यात येत आहे.
आता प्रत्येक पक्षामध्ये नाराजी आहेच ना. ज्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाला, दुसऱ्या उमेदवारांना जिथे अपेक्षा असते त्यांची नाराजी होते, असे सगळ्याच पक्षामध्ये आहे. त्यामुळे काय त्याला राष्ट्रवादी काँग्रेस काही वेगळं काही नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये ते झालं, उमेदवार जाहीर झाले, नाराजी नाट्य झालं, हे आपण बघितलं.
आता प्रभागामध्ये जे उमेदवार दिलेला आहे, किती टक्के युवा चेहऱ्यांना संधी दिली किंवा नवीन चेहऱ्यांना संधी दिली?
त्याला उमेदवार देत असताना निवडणुकीमध्ये एकच असतं, इलेक्टिव्ह मेरिट. त्या हिशोबाने आपण त्या ठिकाणी उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आहे.